तर मित्रांनो, आज नाईट आउट आहे. नाईट आउट, आज सॅटर्डे नाईट आहे. बाप्पाचा नाईट आउट आहे. तर सगळी आपली गँग आहे इकडे. आज आपण बनवतो आहे मॅगी. मॅगीचं नियोजन आहे. तो फुल धमाल आहे. तिकडे आमच्या मॅगी आहे, बघू शकता. फुल धमाल आहे, फुल एन्जॉय आहे. Night out.
वन्दे पन्नभूषणं मृगधरं, वन्दे पशूनां वन्दे सूर्यशशाङ्कमहिमेणं, वन्दे मुकुन्दं प्रियं नवविचारं लक्ष्मी तेजस्माने लाभस्येषां जगं राजा एष वदनवदन विनायक गुरु भानु ब्रह्मा विष्णु मयि प्रतिग्रहेत्वहम्. अगरबत्ती ओवाळायची. अगरबत्ती. वनस्पती सप्तगंधाय धनद्रदेवानां तमेव केवलं कर्तासि, तमेव केवलं ब्रह्मासि, साक्षात्मासि, वक्ताचुर्मे सत्यं वक्तारं श्रोतारं दातारं प्रत्यक्ष ब्रह्मासि, ज्ञानमयसि विज्ञानमयसि तत्त्व. जय देव जय देव रत्नाकरी.
परिवर वंदना.
परत घ्या वहिनी, परत घ्या तुम्ही, परत परत घ्या.
उभी होती अंगणात, नजर गेली आकाशात, ऋषिकेश रावांचं नाव घेते भारताच्या नकाशात.
एक नंबर तुषार, एकदम चांगलं. भाजीत भाजीत केलं तू. ए काढला काढला, व्हिडिओ काढतोय, टेन्शन नको घेऊ. तर मित्रांनो मस्त पूजा झाली आहे. रात्री आपण मस्त मॅगी वगैरे केली, व्हिडिओ बघितला असेल तुम्ही. आता पूजा वगैरे झाली, आता आपला संध्याकाळी जेवणाचं नियोजन आहे. तर त्यासाठी आम्ही सामान घ्यायला आलो आहे. तर सामान घेणार फटाफट. आता वाजलेले आहे तर 1 वाजला, 1 वाजला. आता मस्त मस्त भजन पण आपलं 5 ते 7 वाजेपर्यंत भजन आहे, ते पण तुम्हाला दाखवेन. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. योगिता डेकोरेटर्स. तर सामान घ्यायला आलो इकडे. तर सोफा घ्यायचा आहे, चेअर घ्यायची आहे, टेबल घ्यायचं आहे. तर फटाफट घेऊ आणि मंडपामध्ये जाऊ आपल्या. इथं आपले सगळे कार्यकर्ते आहेत. अध्यक्ष ओके ना सगळं?
ओके.
तर आपली ऑर्डर आहे स्टार कॅटरर्स. इथं आपल्या जेवणाची ऑर्डर आहे, ते चेक करायला आलोय कसं कसं काय काय चालू आहे. इन प्रोसेसमध्ये आहे. आपला मेनू आहे व्हेज कोल्हापुरी
दाल तडका, जिरा राईस, पापड, लोणचं.
चपाती. अरे माझा आपला मेनू काय?
आपला आहे व्हेज कोल्हापुरी, दाल तडका, जिरा राईस, चपाती, मोतीचूर लड्डू, आचार आणि पापड.
ओके. ओ हा मेनू आहे. माधवचाच कॅटरस आहे, त्यामुळे आम्हाला टेन्शन नाही. आमच्या कार्यकर्त्यांचाच कॅटरस आहे. बिंदास. तर रेडी चालू आहे आता. तिथे आपण नॉर्मल, ज़्यादा भी स्पाइसी नहीं है, ज़्यादा भी स्पाइसी नहीं, नॉर्मल बच्चे लोग भी खाने वाले हैं.
हे पायसे ठेवायचे ना?
तर इकडे तिथे जेवणाची तयारी चालू आहे. आपण आता डेकोरेटर कडनं सामान घेऊन आणि फटाफट मंडपामध्ये जाऊ. आता डेकोरेशन सामान घेऊ आपण. इकडे आपली गाडी लोड झाली असेल. ओके, लोडचं काम चालू आहे. आता गाडी लोड झाली असेल. मस्त तुझ्या डेकोरेटर कडनं आपण लोड झाली आहे. आपले पलंग काय, सोफा आहे, चेअर आहे, स्टूल आहे, एवढे एवढे घेऊन जायचं आपल्याला. कार्यकर्ते आले आपले सगळे खुर्च्या आणि हे करायला. हे चला सगळ्यांनी घेऊन चला पोरांनो, चला लवकर. चले सुरेश बाबा, पलंग बिलंग घेऊन या. तर सगळे सामान आलं मित्रांनो. चेअर आहे, हे जेवणाचे टेबल आहेत आणि आपल्या इकडे आतमध्ये जे आपल्या सोफा आहे.
गाडी घेऊन जा.
तर सगळे सामान आलं मित्रांनो. चेअर आहे, हे जेवणाचे टेबल आहेत आणि आपल्या इकडे आतमध्ये जे आपल्या सोफा आहे.
गाडी घेऊन जा.
तर मित्रांनो, वाजले आहे 4:20. तर इथे पावसामुळे आम्ही इथे शेड टाकलाय. आता जेवणाची सोय इकडे होणार आहे. जेवणाचे अरेंजमेंट, आज पूजा आहे. तर ऋषा वगैरे फुल कार्यकर्ते, जोरात काम चालू आहे. तर मित्रांनो, चाललो आपण कॅटरसवाल्याकडे. जेवण रेडी झालंय ते आणण्यासाठी. तर सगळे कार्यकर्ते, ऋषा रेडी आहे ना? ऋषाने खूप मेहनत घेतली मित्रांनो. तर जाऊ आपण लवकरच. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, थांबा थांब ना, एक मिनिट थांब.
ही डाळ पुरणार नाही,
मित्रांनो, ऋषा, हा ऋषा काय बोलतोय?
ही डाळ पुरणार नाही, पुरणार नाही.
ओके, ऋषाचं म्हणणं जी डाळ केली आहे ना तेवढ्या टोपामध्ये ती पुरणार नाही. Let see काय होत आहे. तर महादेव शिरसाट, तुम्ही काय बोलता, डाळ पुरणार ना?
अहो, जेवण उरणार. इथून मागं कधी जेवण संपलेलं नाही, उलट उरतं.
बाय कॅटरस साहेब बोलतात आहे सगळं ओके आहे, 400-500 जण जेवतील.
उरणार.
पण ऋषा, तुझं एकदम डॅम शुअर आहे ना तू?
नैवेद्य
हे ऋषा, डॅम शुअर आहे ना? नाही पुरणार? चला let see, बघू. मित्रांनो, गाडी लोड झाली आपली. ऋषा इथे सुरू झाला, पापड खायला सुरू झाला ऋषा. ऋषा ए, अजून प्रसाद आहे, नैवेद्य दाखवून दे. <laughs> तोच देव आहे बोलतो. चला मित्रांनो, भेटू आपल्या इकडे. तर कार्यकर्ते रेडी आहे सगळे आपले. जेवण आलंय. अण्णाच्या घरी जाऊन दे, अण्णाच्या घरी डायरेक्ट. ए छोट्या मुलांना पापड दे रे ऋषा. भाजी व्यवस्थित हा. तू कधी आलाय आकाश? कधी आलाय? कधी आला?
आता जस्ट जॉब जाणार आहे पण मी.
एक नंबर बाबा, एक नंबर. गप बस, काय नाही जायचं बाबा.
अरे उद्या डबल कामावर जायचं.
गणपती सुट्टी घ्यायची, ते मी सुट्टी घेतली आहे.
मी आज आता कामावरून आलो.
मग काय नाही, थांब आता जेवून वगैरे जा.
हा, जेवणच जाणार आहे.
जेवून.
7, 8, 8, 8.
हे ऋषा आता काय भात पण खातोय काय? तर मित्रांनो, सॉलिड दमलंय. मला काम दिलंय तिथे बाहेर जेवण झाली, आरती झाली, आता जेवणाची पंगत. आज भजन कॅन्सल केलं, खूप खूप एकदम गर्दी झाली, म्हणजे ते मॅनेज झालं नाही, त्यामुळे भजन आपण उद्या ठेवतोय. तर आज सगळी पंगत चालू आहे बाहेर. मला इथे मॅनेज करायला दिलंय सगळे राईस वगैरे भरायला, डाळ भरायला मला ठेवलं इकडे. तर भजन नाही आहे, बघू आता पुढे काय काय होतंय. तर मित्रांनो, इथे रूम मध्ये मला फुल इथे माझ्याशिवाय कोण नाही. तर मला दिलंय, सांगितलंय की सगळे डिश फक्त भरून द्यायचे, येईल तसं. पाण्याच्या बॉटल, ही स्पेशल खीर आहे, मस्त खीर आहे. इथे राईस आहे, ही आमची डाळ आहे, आणि इथे पण राईस आहे, गुलाबजाम आहे. गुलाबजाम आहे काय आहे? लाडू, मोतीचूरचे लाडू आहे. आणि आमची सब्जी व्हेज कोल्हापुरी, त्यात पण राईस आहे आणि पापड.
तर एवढ्या दोन आणि इथे चपाती आहे, त्या चपात्या आहे. तर असा मेनू आहे आणि बाहेर पंगत चालू झाली आहे, तुम्ही बघू शकता बाहेर पंगत आहे. आता एक पंगत उठली आहे, लहान लहान मुलांची पंगत होती. आता त्यानंतर बघू आता कसं कसं काय काय होतं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्ही. आपले कार्यकर्ते सगळे जेवतात. श्री कसं आहे?
मस्त आहे.
ओके, एक नंबर आहे.
एकदम मस्त.
बाबू कसं आहे? साहिल
क्लास है भाई सब.
सगळं क्लास आहे. आपले कार्यकर्ते, ओ my God, लांब आलाय तो, लवकर जेवण जाणार वाटतं, प्लॅन केला वाटतं तो लवकर जेवण जायचा. भाई तन्या कसं आहे? चांगला आहे ना? राहुल कल आने वाला है मॅगडी में. तर आपले सगळे कार्यकर्ते जेवतात इकडे, एक नंबर. तर मित्रांनो सॉलिड दमलो आहे, लिटरली वाकून वाकून आहे ना कंबर दुखते आहे.
कचऱ्याची आहे का?
हा करते कॅरी बॅग, कॅरी बॅग घेऊन जा. अन्ना तू लेट आया, मैंने ब्लॉग में नहीं है तूने.
अरे क्या करेगा, अभी 12 ही चालू है.
12 ही चले, बाहर ही घूमता है, 12 ही चालू है.
बाहर बाहर घूमता है मैं.
फिर
मेरा 5 बजे गया, मैं अभी आ रहा क्लास से.
तर मित्रांनो आता वाजले कितना बजे अन्ना?
हाँ 11 बजे ना,
11 बजने को आया.
बज गया.
11 वाजले ना, सॉलिड दमलोय म्हणजे एकदम.
हाँ
सगळे कार्यकर्ते आमचे विघ्नहर्ता मित्रमंडळ.
पहिले व्हिडिओ
त्याचा आवाज कर, आवाज आवाज.
गणपती बाप्पा उंदीर मामा की जय. अरे ही शान कुणाची?
तर ही फुल गँग आहे मित्रांनो आमच्या.
मूर्ती विघ्नहर्ताच्या राजाचा, विघ्नहर्ताच्या राजाचा, अरे ही शान.
तर मित्रांनो रात्रीचे वाजले आहेत 11:30. तर मस्त पूजा आणि प्रसादाचं नियोजन झालंय. सॉलिड भिजवत अध्यक्ष काय बोलणार?
सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सभासद मंडळींचं यावर्षी आपल्या विघ्नहर्ता मित्रमंडळाला मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचं खूप अभिनंदन करतो. त्यांना पुढील वर्षासाठी शुभेच्छा देतो.
तर मित्रांनो आता वाजले 12. सगळे आपले मित्र, हा या जा. तर मित्रमंडळी आणि सगळे जेवले. बाबू भी, बाबू ने बहुत काम किया, बाबू मेरे साथ था एकदम, म्हणजे सगळं बाबूने केलंय.
हा, मी पण केलंय ना.
हा रुद्रने पण केलंय, रुद्रने पण केलंय. आता ऍक्च्युली प्रख्यात बाई तर पहिल्या पंक्तीलाच बसला. प्रख्यात काय पहिल्या पंक्तीला बसला, पण सगळ्या छोट्यांमध्ये पक्क्यातच राहिला, बाकी सगळे जेवण झोपले. तर आता वाजले 12. आता बाकीचे सगळे कार्यकर्ते जेवले. आता लिटरली टोप वगैरे साफ करायचं आहे, सगळं क्लीन करायचं आहे, प्रत्येक हाय ते सामान व्यवस्थित ठेवायचं आहे, उद्या परत द्यायचं आहे कॅटरर्सवाल्याला. आपण ते तिथून डेकोरेटर वगैरे घेऊन आलो सामान, ते सगळं द्यायचं आहे. तर आता फुल टफ आहे. उद्या नाही परवा आपलं विसर्जन.
डीजे.
तर आता सगळे कार्यकर्ते थांबले, आता फटाफट जेवणार.
भांडी वगैरे घासणार, ते थोडे शूट्स घेतो. आणि कसा व्हिडिओ वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप मोठा ब्लॉग झाला, खूप सारे शूट घ्यायचे मिस झाले कारण की काम खूप होतं, द्यायला तिथे कोण नव्हतं, थोडी गोंधळ झाला. पण I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. तर शेवटपर्यंत रुशन एकदम भिडतोय. हे सगळं ताडपत्री वगैरे त्यांनीच केली आहे. तर इथे कार्यकर्ते सगळे साफसफाई चालू आहे, टोप वगैरे धुवायचा. अण्णा 10 दिवसानं 10, सूरज पण आलाय. ऋषा होल अँड सोल आहे. ते सगळे बाकीचे कामं करतात, टोप वगैरे धुवायचे. आपण तिथे खुर्च्या वगैरे मांडून ठेवले, टेबल वगैरे ठेवले आहे. आता उद्या जाऊन हे सगळं द्यायचं सामान. आता रात्रीचे वाजलेले आहे मित्रांनो, 1 वाजता झाला, 12:54 झाले, 1 वाजता झालाय. तर कार्यकर्ते जोरात काम करतात आहे. अण्णाला जरा कामाला लावा. अण्णा आला 10 दिवसानंतर पहिल्यांदा.
10 दिन के बाद.
ऋषा ऑन फायर, ऋषा फुल पेटलाय, जिद्दीलाच पेटलाय. सगळ्या भांडी घासून झाली आहे सगळे. हा, या भावाचे शोल्डर बघा याला. कार्यकर्ते जोरात आहे. रात्रीचे 1 वाजले तर एकदम स्वच्छ. अरे आरजे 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 ऋषा वर 500, कमॉन मॅन. एकमेव सच्चा कार्यकर्ता फक्त. ओ अध्यक्ष, अध्यक्ष ऑन फायर, अध्यक्ष ऑन फायर, अध्यक्ष पाणीच वाटतात आहे.